आज मी तुम्हाला अगदी नवीन पद्धतीने आणि मस्त अशी मोकळी मोकळी साबुदाण्याची उसळ बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी ते मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी प्रॉपर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि हा एकदम मोकळा मोकळा असा आहे. त्यानंतर आता आपल्याला साबुदाण्याच्या उसळीसाठी इथे मिक्सरच्या भांड्यामधून जवळपास एक वाटी शेंगदाणे आणि दोन ते तीन हिरवी मिरची हे दोन्ही एकत्रच मिक्सरच्या भांड्यांमधून फिरवून घ्यायचं आहे. फिरवत असताना तुम्ही हे पल्स मोडवरती फिरवायचे, म्हणजे आपल्याला असं जाडसर असं हे दोन्ही मिश्रण मिळालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असं ह्या मिरची आणि शेंगदाण्याचा हा भुरा तयार करून घेतलेला आहे. तर चला मग आता आपण याला फोडणीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मस्त असं साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेलही घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला तूप छान कडकडीत असं तापलं की त्यामध्ये मस्त असं जिरे घालायचे आहे. जिरे घालत असताना तुम्ही हातावरती चोळून घाला, म्हणजे ते अगदी पटकन असे तडतडत करतात. आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा त्याची साल काढून त्याचे बारीक बारीक असे काप करून यामध्ये घालायचे आहे, म्हणजे हे पटकन असे शिजतात. तर आता ह्यामध्ये घातल्यानंतर आपण याला मस्त असं एकदा हलवून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती याला दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे मस्त वाफेवर असे शिजतात. याला उकडून बटाटा घालण्याची अजिबात गरज नाही, असेच पटकन शिजले जातात. त्यानंतर आता आपण हा भिजवलेला जो साबुदाणा आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण जो बारीक केलेला आपला जो भुरा आहे शेंगदाणे आणि मिरचीचा तो सुद्धा यामध्येच घालून घेणार आहोत. तसेच यामध्ये मीठ घालणार आहोत, म्हणजे हे सर्व प्रॉपर एकमेकांना असं छान असं लागलं जाईल. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम तर तुम्ही यामध्ये जाडं तिखट घाला, म्हणजे अजूनच छान ही उसळ बनते. तर आता मी इथे हे सर्व व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहे. म्हणजे हे सर्व व्यवस्थित असं एकत्रित केल्यामुळे याला छान असं मीठ, शेंगदाणे सर्व छान असं लागून जाते. आता आपण वाफवलेले जे बटाटे आहे ते छान शिजले आहे की नाही ते बघून घेणार आहोत. जर तुम्ही बघितलं चमच्याने कट करून तर ते इझिली कट होतात, म्हणजे छान असे वाफवले गेलेले आहेत. तर मग आता आपण जे साबुदाणाचा जे मिक्सचर आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित असे एकत्रित करून यावरती परत एकदा झाकण ठेवून अगदी मध्यम आचेवरती तुम्ही पाच ते सहा मिनिट याला वाफवून घ्यायचे की मस्त असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा इथे तयार होतो. तर अशा प्रकारे तुम्ही उपवासाला अशा प्रकारे जरी साबुदाण्याची उसळ बनवून बघितली तर खूप छान अशी लागते. अगदी नवीन पद्धत आहे, तर त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता.
आणि
हा उसळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.